रामकृष्ण हरी मंडळी, आज आपल्यासमोर सुंदर असा 8 महिन्यामध्ये सुंदर अशा प्रकारे विद्यार्थी पखवाज वाजवतो. या ठिकाणी आपण त्याची थोडीशी मुलाखत घेऊया. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आपला परिचय?
माझे नाव आर्यन महाराज शिंदे. मी रायगडमधून आहे.
महाराज, आपण कोणत्या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत?
गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. मार्गदर्शक संजयजी महाराज ढाकणे, मयूरजी महाराज राठोड, सुभाष महाराज राठोड.
महाराज, आपण किती दिवसामधून संस्थेमध्ये सध्या शिक्षण घेत आहात?
मला इथे येऊन 8 महिने झाले आहेत.
8 महिन्यामध्ये महाराज आपली कोणतं कोणतं शिक्षण आपलं झालेलं आहे?
माझं भगवद्गीतेचे श्लोक झाले आहेत. 15वा अध्याय, 12वा अध्याय, 9वा चालू आहे. पर पखवाजाचे बोल 150 झाले आहेत आता.
150 बोल झालेले आहे महाराज तुमचे 8 महिन्यामध्ये 150 बोल?
हो.
वा, खूप सुंदर, वा, खूप सुंदर आहे. 150 बोल तुम्ही वाजवताय?
हो.
150 बोल तुम्ही म्हणताय?
हो.
100% खरं बोलताय महाराज?
हो.
वा, बघा, 8 महिन्यामध्ये महाराजांचे 150 बोल झालेले आहे. वा, पहिला बोल कोणता आहे? वाजवा बरं महाराज, मात्र्यामध्ये म्हणा.
धागिनत्ता.
वाजवा बरं महाराज दागिनताचे सगळे. वा, खूप सुंदर महाराज. महाराज, ज्ञानोबा तुकारामचे बोल वाजवा. वा, सरपटी मात्रा 4 वाजवा महाराज, मात्र्यामध्ये म्हणा.
धडकता घिगित ग, तिडकता घिगित ग.
वाजवा. सरपटी मात्रा 8 वाजवा महाराज, म्हणा एक बोल. धातुंगा बोल म्हणा.
धातुंग तकतुंग कडकडतुंग कडकडतुंग तिटकत गदिगण धावी चिटकत गदिगण धावी चिटकत गदिगण.
वा महाराज, सरपटी मात्रा 16चा बोल वाजवा. महाराज, तोंडानं म्हणा बोल.
धातुंग तकतुंग कधत्त तकतुंग कडकडतुंग कडकडतुंग तिटकत गदिगण धातत धा कडकडतुंग कडकडतुंग तिटकत गदिगण धातत धा कडकडतुंग कडकडतुंग तिटकत गदिगण धातत धा.
म्हणून वाजवा महाराज.
याच्यानंतर महाराज आपलं काय झालेलं आहे?
साधा ठेका.
साधा ठेकाचा एक बोल वाजवा. बघा, या ठिकाणी या महाराजांचा 8 महिन्यामध्ये 150 बोल झालेले आहे. महाराज, आपण कीर्तन केलेलं आहे का?
हो.
किती कीर्तन केलेले आहे महाराज आपण?
10.
10 कीर्तन केलेले आहे 8 महिन्यामध्ये.
हो.
कोणत्या अभंगावर केलेले आहे महाराज?
जन्म येऊन देख करा देहाचे सार्थक.
हां, त्याच्यानंतर?
आवड देवासी.
वा. महाराज, आपण प्रवचन किती केलेले आहे?
प्रवचन 5.
5 प्रवचन. कोणत्या ओळीवर प्रवचन केलेलं आहे महाराज?
जो मज होय अनन्य शरण, त्याची निवारी जन्म मरण, या लागी गाता शरण शरण मीची एक.
महाराज, आपण कधी पायीवारी केलेली आहे का संस्थेत आल्यापासून?
हो.
हा, कुठून कुठपर्यंत केलेली आहे?
लोणार ते पैठण केलेले आहे.
पायीवारी केलेली आहे का?
हो.
वा वा, पायी चालून वारी केलेली आहे ना, भजन म्हटलेलं आहे ना?
हो.
बघा, महाराजांची खूप तयारी झालेली आहे. हा महाराज, आपण श्लोक किती पाठ झालेले आहे आपले?
15वा अध्याय, 12वा अध्याय, 9वा चालू आहे.
9वा चालू आहे. आणि पांडुरंग अष्टक झालेलं आहे का?
हा, माऊली अष्टक.
माऊली अष्टक. पांडुरंग अष्टकाचा एक श्लोक म्हणा बरं महाराज.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
माऊली अष्टाचा एक श्लोक म्हणा महाराज.
कलावज्ञजीवोधरार्थावतारं कळङ्काङ्कतेजोदिदामोदिवक्त्रं कलानीशवादापनुदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
महाराजांसाठी एकदा टाळ्या वाजवा. खूप सुंदर महाराज, आपली तयारी अतिशय चांगली आहे. 100% खरं बोलताय तुम्ही.
हो.
सगळ्या संस्थेमध्ये आपल्याला शिकवल्या जातं.
हो.
का एवढ्या कमी दिवसामध्ये एवढी खूप सुंदर तयारी तुमची झालेली आहे.
हो.
आणि एवढं सगळं श्रेय हे तुम्ही कोणाला देसान महाराज?
श्री गुरु वारकरी शिक्षण संस्था या संस्थेमुळे मी इथं आलो आणि मी एवढा वाजवत शिकलो, बोलायला शिकलो.
वा वा, खूप सुंदर महाराज, धन्यवाद. अशी तयारी आपली होत राहो. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.